तुकाराम मुंडेंची बदली ही प्रत्येक वेळी चर्चेत असते. काही जण त्यांच्या ह्या बदल्या म्हणजे त्यांच्या प्रामाणिक कामाची पोहोच पावती असल्याचं बोलत असतात, तर काही जण बदली होणं म्हणजे काही चांगली लक्षणं नाहीत किंवा ते खूप गौरवास्पदही नाही असं बोलतात. प्रशासनात काम करणारे अनेक व्यक्ती अतिशय चांगलं काम करून आपलं कर्तृत्व सिद्ध करत असतात. त्यासाठी प्रत्येकच वेळी सर्वांशी पंगा घ्यावा याची काही गरज नाही असं मत काही अनुभवी अधिकारी मांडतात. असं सगळं असलं तरी महाराष्ट्रातील अनेक लोक, मोठी लोकसंख्या तुकाराम मुंडेंच्या कामाचं कौतुक करताना, त्यांच्या प्रामाणिकपणाचं कौतुक करताना आपल्याला सोशल मीडियावर, समाज माध्यमांवर किंवा असंही बोलताना पाहायला मिळते. मात्र आज विधानसभेत एका भाजप आमदाराने मांडलेल्या लक्षवेधीनंतर आता सत्ताधारी पक्षासहित विरोधी पक्षातील नेत्यांनीही निलंबनाची कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. काय आहे हा सगळा विषय पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. तुकाराम मुंडे यांच्या विरोधात लक्षवेधी मांडल्यानंतर बोलताना भाजप आमदार कृष्णा खोपडे म्हणाले, तुकाराम मुंडे हे 2020 मध्ये 6 महिने नागपुरात होते. स्मार्ट सिटीचे अधिकार नसतानाही त्यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर केला. महिला कर्मचाऱ्यांनी सही केली नाही म्हणून त्यांना स्वतःच्या कक्षात बोलावून शिवीगाळ केली. महापौर संदीप जोशी आणि उपमहापौर संदीप जाधव यांच्या कार्यकाळात महिलेने सदर पोलीस स्टेशन येथे तक्रार केली, मात्र गृहमंत्री अनिल देशमुख असल्याने कारवाई झाली नाही. माहिती खंडपीठाच्या आयोगानेही शासनाला कारवाई करण्याचा आदेश दिला होता, पण त्याच्यावर अंमलबजावणी करण्यात आली नाही. त्यामुळे मी आणि आमदार प्रवीण दटके यांनी या अधिवेशनात त्यांच्या विरोधातली ही लक्षवेधी सादर केलेली आहे. त्यांच्या निलंबनाची मागणी करणारी ही लक्षवेधी आणली आहे, अशी भूमिका आमदार खोपडे यांनी यावेळी मांडली. दोन्ही आमदारांच्या लक्षवेधीनंतर विरोधी पक्षातून बोलण्यासाठी उठले काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार. विजय वडेट्टीवार यांनीही विधानसभेच्या अध्यक्षांना उद्देशून बोलताना सांगितलं की जर अशा प्रकारे एखाद्या लोकप्रतिनिधीला धमकी एखादा अधिकारी देत असेल तर आम्ही सुद्धा हे सहन करणार नाही. अर्थात विरोधी पक्षातील एक नेता सुद्धा यावेळी भाजप आमदाराच्या बरोबर उभा राहिल्याचं पाहायला मिळालं. ते म्हणाले, त्यांच्यावर योग्य ती कारवाई झालीच पाहिजे, अर्थात तुकाराम मुंडे यांच्यावर. पण त्यासाठी जो आधार दिला जातोय की महिला कर्मचाऱ्यांना शिवीगाळ केली तर त्याची सुनावणी ही केंद्रीय महिला आयोगासमोर झालेली आहे आणि केंद्रीय महिला आयोगाने तक्रार दिलेल्या महिलांनाच दंड सुनावला होता.
ही आठवण सुद्धा यावेळी विजय वडेट्टीवार यांनी करून दिली. एक अधिकारी नियमाला धरून काम करत असेल आणि धमकी देणारे कोणीतरी दुसरेच असली तर अधिकाऱ्यावर कारवाई नको, अशी ही भूमिका यावेळी विजय वडेट्टीवार यांनी मांडली. पण याची चौकशी करून जर असा प्रकार घडला असेल तर अशा प्रवृत्तीला थारा देता कामा नये, अशी विनंतीच त्यांनी मुख्यमंत्री महोदयांकडे यावेळी बोलताना केली. आमदारांनी दावा केलेला आहे की ते आज विधानसभेत लक्षवेधी दाखल करणार होते, म्हणून तुकाराम मुंडेंच्या समर्थकांनी त्यांना धमकी देणारे फोन केले. याची तक्रार पोलिसात त्यांनी दाखल केलेली आहे. सोबतच संबंधित व्यक्तीचा फोन नंबर आणि नावही त्यांनी पोलिसांना दिले. याच्यावर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही योग्य ती कारवाई करू अशी ग्वाही विधानसभेत दिली, सर्वांनाच दिली. त्यामुळे तुकाराम मुंडे समर्थक हा त्यांच्या सांगण्यावरून धमकीचे फोन करत होता का, याचीही चौकशी आता होईल. सोबतच दोषी आढळल्यास तुकाराम मुंडेंवर निलंबनाची कारवाई देखील होऊ शकते. त्यामुळे यात आता पुढे काय होईल हे पाहण्यासारखं आहे. मंडळी, या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुकाराम मुंडेंवर कुठल्या आकसापोटी ही कारवाई होत आहे की यातून काहीही साध्य होणार नाही? तुकाराम मुंडे आणि राजकीय नेते हा वाद नेहमीच का असतो? मध्यंतरीच्या काळात त्यांनी त्यांच्या फर्निचरसाठी लाखो रुपयांची बिलं काढली होती, ही माहिती देखील माध्यमांमध्ये आली होती. तेव्हापासूनच त्यांना टार्गेट तर केलं जात नाही ना, असाही प्रश्न काही जण विचारत होते. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? या प्रकरणावरच्या तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.